खासदार Sanjay Raut आता मातोश्रीवर दाखल झालेत. uddhav thackeray यांच्या भेटीसाठी राऊत मातोश्रीवर गेलेत. बडगुजर यांच्या हकालपट्टीनंतर राऊत आता मातोश्रीवर दाखल झालेत. त्यामुळे आता Sanjay Raut आणि uddhav thackeray यांच्यामध्ये काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. कालच बडगुजर यांनी पक्षामध्ये किंमत नाही, पक्ष आम्हाला विचारात घेत नाही अशी एक प्रकारे आपलं मत व्यक्त केलं होतं आणि त्यानंतर बडगुजर यांची आज हकालपट्टी करण्यात आली आणि त्यानंतर आता खासदार Sanjay Raut मातोश्रीवर दाखल झाले. uddhav thackeray यांच्या भेटीसाठी Sanjay Raut मातोश्रीवर आले. त्यामुळे राऊत आणि uddhav thackeray यांच्यामध्ये काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर या सगळ्या भेटी संदर्भात अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून. गोविंद, खासदार Sanjay Raut मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. बडगुजर यांची आज हकालपट्टी करण्यात आली. काल त्यांनी त्यांचं एक मत व्यक्त केलं होतं, त्यानंतर आज कारवाई करण्यात आली. राऊत आणि ठाकरे यांच्या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होऊ शकते?
नक्कीच एकूणच आपण जर बघितलं तर या ठिकाणी काल जे sudhakar badgujar आहेत त्यांनी जे वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर आज जी काल झालेली कारवाई आहे आणि या संपूर्ण प्रकरणानंतर आज मातोश्रीवर Sanjay Raut आणि शिवसेना प्रमुख uddhav thackeray यांच्यामध्ये होणाऱ्या बैठकीला विशेष महत्त्व आहे आणि याच्यामध्ये या बडगुजरांचा जो विषय आहे तो 100% चर्चेला जाण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये खास करून येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, या सर्व पार्श्वभूमीवर बडगुजरांवर केलेली कारवाई आणि त्याचबरोबर नाशिकचं प्रभारी असलेलं संजय राऊतांकडचं पद, या सगळ्याचा आपल्यावर होणारा परिणाम आणि कुठल्या पद्धतीचा फटका बसू शकतो या सर्व गोष्टींवर चर्चा होणार आहे. त्याच वेळेला काल बडगुजरांनी या ठिकाणी मुख्यमंत्री devendra fadnaviसांचीही भेट घेतलेली आहे. त्यामुळं कुठेतरी या सगळ्या गोष्टींच्या कंगोऱ्यांचा विचार चर्चा होईल. त्याच वेळेला आता या ठिकाणी शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारेही या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. त्यामुळं एकूणच आजच्या या विविध चर्चांमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा जो विषय असणार आहे तो sudhakar badgujar यांची हकालपट्टी आणि त्यानंतर नाशिकमध्ये होणारे परिणाम. एकूणच या सगळ्या चर्चांमध्ये खास करून संजय राऊतांची भूमिका काय राहिलेली आहे, कारण का बडगुजर हे संजय राऊतांचे निकटवर्तीय मानले जात होते, त्यामुळं Sanjay Raut नेमकी आता या बाबतीत कशा पद्धतीची भूमिका घेत आहेत हे पण पाहावं लागेलच.
नक्कीच गोविंद, नाशिकमधले आणखी काही पदाधिकारी ठाकरे पक्षाला रामराम करतील अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते. या सगळ्या पार्श्वभूमीवर या चर्चेमध्ये नेमके काही निर्णय घेतले जातात का नाशिक संदर्भात हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.